मध्ये आलोय. या दरवाजापासून समोर त्या आडवी भिंत असते का समोरची, या भिंतीच्या आतमध्ये हा जो पूर्ण वाडा तुम्हाला मुलांना दाखवतोय हा छत्रपती शिवरायांचा प्रशस्त राहता राजवाडा आहे. कुठे आपण उभे आहात? राजवाड्यामध्ये. आणि याच वाड्यामध्ये मुलांना आपल्या महाराजांनी जो प्राण सोडला तो या पहिल्या चौथऱ्यावरती सोडला. इथे हा जो चौथरा असतो ना सर, या ठिकाणी या ठिकाणी महाराजांनी तीन एप्रिल सोळाशे ऐंशी वार होता शनिवार, हनुमंत जयंतीचा दिवस, बाराच्या प्रहरी आपल्या लाडक्या राजाने इथे प्राण सोडला. पण समाधीला जायचंय ना तुम्हाला, जायचंय की नाही? समाधी स्थळ कुठे आहे? शेवटला असते का इकडे? या मुलांना दिसत असेल मंदिर आहे सर जगदीश्वराचं. जगदीश्वर मंदिराच्या बाजूला आपल्या लाडक्या राजांची सर समाधी आहे. समाधी तिकडे का? आपले राजे कुणाचे भक्त होते? शंकराचे. रायगडावरती जगदीश्वराचं सर मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूला आपल्या लाडक्या राजांची समाधी आहे. महाराजांचं आयुष्य किती आहे सर? पन्नास वर्ष. आता आपलं वयाचं किती वर्ष आहे? चौदा पंधरा वर्षाचा आपण जगतोय. पण महाराजांनी वयाच्या सोळा वर्षी स्वराज्याचं तोरण मांडलं. तो कुठला किल्ला? तोरणा किल्ला. या ठिकाणी प्राण सोडल्यामुळे वरती चढायचं नाही कुणी. राजवाड्याच्या बाजूला मुलांनो हे प्यायला पाण्याचे सर टाके आहेत. पिण्यासाठी पाणी कसं आणायचं? कावड माहिती का तुम्हाला? कावडकर लोक कावडीने पाणी आणायची जुन्या काळात. इथे महाराजांना सुपूर्त प्यायला पाणी सर, आणि तिकडे महाराजांचं आंघोळीचं बाटप आहे, आंघोळीची टाकी आहे. आता एवढ्या सगळ्यांना तिकडे जागा होणार नाहीये. जाता जाता बघता, चालता चालता बघायचंय, मग आपल्याला सर खलबत खाण्याकडे न्यायचंय. एक मिनिट थांबा, मला पुढे जाऊ द्या आणि माझ्या मागून या सगळे. इथून या. ठीक आहे, पाठी इकडे बस. चला या इकडे. वरती आपल्याला पृष्ठभागाला बघायला मिळतील. हे जे स्तंभ होते ना मुलांनो, त्या काळात सात मजली उंच होते. आता किती मजला राहिलाय? हा तीन, काही बोलू नको, हा तीन आणि तो दोन मजली आहे मुलांनो. जुन्या काळात सात मजली सर उंच का होते? स्वराज्यात आपल्या राजांनी कुठलाही किल्ला जिंकला ना, काय करायचे जुन्या काळात? गवताच्या गंजा लावायचे, भगवा ध्वज सर फडकवायचे, जेणेकरून खेड्यापाड्यातील लोकांना वाटलं पाहिजे महाराज कोणता तरी किल्ला जिंकून आलेत. मुलांना म्हणून याचं नाव काय? विजयस्तंभ. काय नाव? विजयस्तंभ. दिवे लावायला जागा दिसते का तुम्हाला? गॅप दिसत का मुलांना? याला याला बाहेरून, त्याला बघा आतून आहेत. हे दोन विजयस्तंभ आहेत, दोन्ही मिळून सर सातशे दिवे त्या काळात लावायचे. आणि रेग्युलर काम होती जुन्या काळात. काम चुकाराला कावडीनी पाण्याची शिक्षा असायची, त्याच्यामुळे जास्त काम चुकारपणा लोक करत नव्हती. आणि समोर तिकडे विटांची खोली आहे ना सर, तेवढी मुलं आपली तिकडे बसू शकत नाहीत. महाराजांचं ते टाकसाळ आहे. नाणी बनवायची माहिती ना तुम्हाला? शिवराय माहिती आहे ना सगळ्यांना? राजमुद्रा, होन आणि नाणी. आताच्या नाण्यावरती काय लिहिलंय? सत्यमेव जयते. राजांची राजमुद्रा माहितीये का कुणाला? प्रतीपचंद्र लेखेव किवारदा विष्णू वंदिता शाह सुनो शंशा मुद्रा भद्राय राजते. हे महाराजांचं टाकसाळ. आणि समोर सर हे आकारासारखा बघा दगड दिसतोय तो, त्या दगडाचे तिथून खाली उतरायला अकरा पायऱ्या आहेत. पण सर एका टायमाला दोन ते तीनच लोक आतमध्ये जाऊ शकतील. आपल्या महाराजांची हेर होते ना, गुप्तहेर कोण होते? बहिर्जी नाईक. नाव ऐकलंय का? स्वराज्यात कुठली गुप्त चर्चा करायची असेल तर याच्या आतमध्ये उतरून केला जायचा. हा खलबतखाना. आणि ज्या चौथऱ्यावरती तुम्हाला उभं केलंय ना मुलांनो, हे महाराजांचं सचिवालय, दप्तरखाना, ऑफिस. आणि याच्या खाली एक तलाव बघायचा आपल्याला, बत्तीस फूट खोल आहे सर. त्याचं नाव आहे गंगासागर तलाव. महाराजांचा राज्याभिषेक कुठल्या किल्ल्यावरती झाला? रायगड किल्ल्यावरती. राज्याभिषेकाला काशीवरून गागाभट्ट आले होते, माहितीयेत ना? त्याने सात नद्यांचं पाणी आणलं, अभिषेक घातला महाराजांना आणि अभिषेकानंतर कळशामध्ये उरलेलं पाणी या तळ्यामध्ये त्याने विसर्जन केलं. तलाव बघताना सगळ्यांनी सावकाश बघायचंय, ढकला ढकली अजिबात करायची नाहीये. नंतर आपल्याला दरबार सावकाश बघा, तिथून एकदम सावकाश.
हा तलाव, याला त्याला तलाव म्हणता बरं का. हा, काय बोलतो?
मासे पा.
हम्म, मग
मासे आहे का?
चला.